ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
टेबल पंख्याच्या वायरीच्या शॉर्ट सर्किटमुळे लोखंडी खाटेला करंट लागून पती-पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नवनाथ रामा पवार वय चाळीस आणि पत्नी संगीता नवनाथ पवार वय अडतीस, दोघेही राहणार सांगवी, तालुका बारामती असे मृत्युमुखी पडलेल्या दाम्पत्याचे नाव आहे. बारामती तालुक्यातील सांगवी येथे मन हेलावणारी ही घटना घडली आहे. सध्या वातावरणातील गरमी वाढल्यामुळे हवा थंड करण्यासाठी एसी आणि पंख्यांचा मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. बारामती तालुक्यातील सांगवी गावातील नवनाथ व संगीता हे दोघे पती-पत्नी रात्री साडे दहाच्या सुमारास जेवले. त्यानंतर ते पंखा चालू करून झोपले होते. एक एप्रिल रोजी वीज पुरवठा खंडित झाला. रात्री बाराच्या सुमारास पुन्हा वीज आली. दरम्यान टेबल पंख्याची वायर शॉर्ट सर्किट होऊन जळली आणि वायरचा करंट लोखंडी खाटेला लागल्याने दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे.
करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
डेरीतनी रांगा रांगातनी किटल्या किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.